तर चंद्रहार पाटील यांनी कुस्तीच्या आखाड्यात जो वाद निर्माण झाला होता त्यावर भाष्य करताना पंचाला गोळीबार करायला पाहिजे होती, गोळी झाडायला पाहिजे होती असं वादग्रस्त विधान केलं होतं आणि या विधानावरती मात्र चंद्रहार पाटील हे ठाम आहेत. मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे असं चंद्रहार पाटील यांनी म्हटलंय. शिवराजचं आयुष्य बर्बाद झालं आहे असं चंद्रहार पाटील यांनी म्हटलंय. शिवराज राक्षे याला आता तीन वर्षाची बंदी घातली गेली आहे. शिवराज राक्षे यानं निकालावर आक्षेप घेत पंचाला लाथ मारली होती, त्यानंतर शिवराज राक्षे याच्यावर कारवाई केली गेली आहे. शिवराज राक्षे याला तीन वर्षाची बंदी घातलेली आहे. यावर जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत चंद्रहार पाटील यांनी भाष्य केलेलं आहे. ते त्यांच्या वक्तव्यावर ठाम आहेत. चंद्रहार पाटील यांनी पंचाला गोळी झाडायला पाहिजे होती असं विधान केलं होतं, मोठं विधान केलं होतं. या विधानानंतर एकच खळबळ ही उडाली होती. मात्र चंद्रहार पाटील हे त्यांच्या विधानावरती ठाम आहेत.
जर तो ब- जिंकला असता ती कुस्ती, समजून चला, आज पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी आहे, ह्याबद्दल माझं काही दुमत नाही, अजून सगळ्यांनी अं, म्हणजे व्यवस्थित समजून घ्या. पण तो जर कुस्ती जिंकला असता आणि जर महाराष्ट्र केसरी झाला असता तिसऱ्यांदा, तर आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्याला डीवायएसपी डायरेक्ट पोस्ट मिळाली असती. आज त्याच्या आयुष्याची बरबादी झाली, आज तीन वर्षाची बंदी ब- ब- बसली त्याच्यावर, पंधरा वीस वर्षाचं कष्ट वाया गेलं.